महाराष्ट्रात साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवासह सर्व उत्सवांमध्ये डीजेचा वापर केला जात असून न्यायालयाचे उल्लंघन करून कर्णकर्कश आवाज सोडला जातो. हा आवाज आरोग्याच्या दृष्टीने घातक असून डीजेला बंदी घालावी म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने गांधी मैदान ते पोवई नाका असा भर पावसात भिजत निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी देण्यात आलेल्या घोषणांनी राजपथ दणाणून गेला. गणेशोत्सवासह सर्व उत्सवांमध्ये डीजेचा वापर केला जात आहे. माणसांच्या आरोग्याच्या दृष्टीने घातक अशी यंत्रणा ही सिद्ध झालेली आहे. डीजे यंत्रणेमुळे हृदयविकार, कर्णबधिरता अशा समस्यांचा सामना करावा लागत आहे. याला अनेकदा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा विरोध केला आहे. मात्र यावर सकारात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे डीजेला विरोध करण्यासाठी गांधी मैदान राजवाडा ते पोवई नाका असा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने डीजे विरोधात घोषणा देत काढण्यात आला. दरम्यान मोर्चा पोवई नाक्यावर आल्यावर पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रतिनिधीस निवेदन देण्यात आले.
मागण्या, डीजे बंदी, डीजे बंदी. बाई,
निवेदन द्या, निवेदन. हो, निवेदन घेऊया. तुम्ही फक्त शांत राहा, कोणी येते त्यांच्यातर्फे.
डीजे बंदी, डीजे बंदी. ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या, ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या. डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी,
देवी राजवाडा ज्येष्ठ नागरिक संघ आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस आयुक्तांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. कोणत्याही अर्थानं डॉल्बी किंवा लेसर हे आरोग्याला घातक आहे. घराच्या भिंतींना तडे गेलेले आहेत, तावदानं खिडक्या वाजत आहेत आणि रुग्ण भयभीत होत आहेत. कशाचीही पर्वा न बाळगता धूमधडाका चालू आहे, बरोबर नाही. हे खरं म्हणजे मताकरता काही तुम्ही करू नका, तर लोकांच्या हिताकरता काहीतरी करा. लोक तुमच्या पाठीमागं पळतील. लोकांचं, ज्येष्ठांचं, बालकांचं, रुग्णांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आज ज्येष्ठांना सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे. याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करावा आणि योग्य ते कारवाई करावी. धन्यवाद.
नमस्कार, विजय देशपांडे, समर्थ परिसर ज्येष्ठ नागरिक संस्था. आम्ही सोळा ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यकर्ते, मेडिकल असोसिएशन आणि ऑडिटर्स असोसिएशन हे एकत्र आलेलो आहोत. आणि हे आजच्या मोर्चाचं जे निवेदन आहे ते निवेदन यापूर्वी आम्ही शासनाला सादर केलेलं होतं. पालकमंत्र्यांच्याकडे ते निवेदन गेलेलं आहे. ज्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतला की पालकमंत्र्यांना हे निवेदन द्यावं आणि त्यांच्या बंगल्यावर जाऊन हे द्यावं, तर एक पालकमंत्र्यांच्या कानावर गेल्यामुळे त्यांनी त्यांचा खास माणूस हे त्यांच्या गेटवर उभा केलेला होता आणि त्यांनी ते निवेदन स्वीकारलं. ते पी ए म्हणाले की हे पालकमंत्र्यांनी मला इथे केलेलं आहे, ते आता सध्या मुंबईत आहेत आणि तुमचं हे निवेदन आहे ते निवेदन घेण्याचे मला त्यांनी आदेश दिलेले आहेत, ते आल्यानंतर तुमचं निवेदन त्यांना देतो आणि पालकमंत्री तुमच्या नागरिकांशी संपर्क साधतील.
काही दिवसातच आता गणेशाचं आगमन होणार आहे. डीजेचा अजून तोडगा निघाला नाही. तुमची नेमकी मागणी आहे की संपूर्ण बंदी करावी, पण शासनाकडनं अजून तसं काही हालचाली दिसत नाहीये. काही दिवसावर गणेश उत्सव आहे, जर बंदी झाली नाही तर ज्येष्ठ नागरिक संघ असतील किंवा इतर संघटना असतील, तुमचं पुढचं काय असेल?
आम्ही असं आवाहन करतोय नागरिकांना, कारण एस पी साहेब सुद्धा आम्हाला म्हणले डीजे लावला तर त्याला आम्ही कसं त्याच्यावर कारवाई करणार. तर प्रश्न असा आहे, डीजे लावला तर डीजे हा ओरडतो, तो कधी शांत बसत नाही. तर त्यांनी पुन्हा त्याच्यावर असं आम्हाला आवाहन केलं, एकशे बारा नंबरला तुम्ही म्हणले कॉल करा, एकशे बारा नंबरला कॉल केल्यानंतर तुमचं नाव हे गोपनीयच राहील, पाच मिनिटांमध्ये आम्ही कारवाई करू. नागरिकांना असं आवाहन करतो ते जिथं असतील तिथं जर डीजे वाजला एकशे बारावर खुशाल तुम्ही हे करा, काही घाबरू नका. आणि एकशे कोण म्हणतंय कोण म्हणतंय तुमच्या दुकानात आलो का नाही तसं बोललो हा, तर तर एकशे बारा नंबरवर खुशाल तुम्ही हे करा
इकडे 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 बाईट चाललंय दादा
संपर्क साधा.
आणि पोलीस डिपार्टमेंट दहाव्या मिनिटामध्ये तिथे येऊन कारवाई करेल ते.
की पोलिसांना कुणाकडनं तरी फिर्याद हवी आहे, फिर्याद.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आठवले, कान नाक घसा तज्ज्ञ आणि सध्या इंडियन मेडिकल असोसिएशन साताराचा सेक्रेटरी या नात्याने मी काही शब्द बोलू इच्छितो. माझ्याबरोबर डॉक्टर शरद जगताप, पास्ट प्रेसिडेंट, आणि डॉक्टर दाभोळकर सर आणि अनेक बाकी मान्यवर आहेत. डी पहिल्यांदा या डीजे आणि लेझर या नको त्या बळाव बळावणाऱ्या संस्कृतीचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आपल्या सगळ्या महापुरुषांनी आतापर्यंत सगळ्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केलेत. डीजे आणि लेझर सारख्या गोष्टी आपल्या आरोग्याला घातक आहे हे माहीत असून सुद्धा त्याचा पुरस्कार करणाऱ्या सर्वांचा मी जाहीर निषेध करतो.
आणि ह्या ताबडतोब थांबून सर्वांच्या आरोग्याला सुरक्षा मिळावी अशी आमची नम्र विनंती आहे प्रशासनाला.
डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल नेमकं कानावर काय किंवा एकंदरीत मानवी शरीरावर या लेझरचा किंवा या डीजेच्या ध्वनीचा काय परिणाम होतो?
कान पूर्णपणे बाद होणं हे ज्याचं झालं त्यालाच कळतं आणि असे अनेक पेशंट गणेशोत्सव झाल्यानंतर किंवा कुठल्याही मोठ्या मिरवणुकीनंतर येतात. कोणत्याही महापुरुषांनी आपल्याला हे सांगितलेलं नाही असं करा म्हणून, मग आपण नक्की कुणाला फॉलो करतोय? त्याच्यावर ट्रीटमेंट प्रत्येक वेळेला देताच येते असं नाही. गेला कान की तो अवयव पूर्णपणे गेला. तेच डोळ्यांचं, तेच हृदयाचं. बोले मामांसारख्या माणसाला आपलं हौतात्म्य पत्करावं लागलं याच्यासाठी. आता यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.